नमस्कार. Nandkishor Educational या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. एप्रिल महिना म्हटलं की सण, उत्सव आणि जयंत्या असतातच. आज डॉक्टर आंबेडकर जयंती, याच्या आपणाला सर्वात शुभेच्छा. डॉक्टर आंबेडकर यांनी संविधान लिहून प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्याचा जो अधिकार दिला आहे, त्याबद्दल प्रत्येकाने त्यांच्या जयंतीला, पुण्यतिथीला त्यांची जी तत्त्व आहेत त्यांचा अंगीकार, त्यांचं स्मरण करता करता त्यांच्या तत्वांचा अंगीकार करणं गरजेचं आहे. त्याचनंतर याच महिन्यात महावीरांची जयंती आहे, श्रीरामनवमी येते. श्रीरामनवमी आल्यानंतर राम कसा प्रजादक्ष राजा होता व रामराज्य आलं की म्हणजे रामाबद्दल आपण त्या रामाचे संस्कार, रामाने कसं जीवन व्यापन केलं याचा आपण म्हणजे विचार केला पाहिजे. ती काही तत्त्व आपण अंगीकारली पाहिजे. ह्या जयंत्या, पुण्यतिथी आपल्याला काय शिकवतात, तर त्यांच्या अनुसरण करून आपण आपल्या वरिष्ठांचा सन्मान करणे, पालकवर्गाशी व्यवस्थित वागणे, अशा गोष्टी आपल्याला शिकवतात. त्यानंतर ज्योतिबा फुले यांचा पण स्मृती दिवस या महिन्यामध्ये येतो. तर ज्योतिबा फुलेंनी जे कार्य केलं, त्यानंतर हनुमान जयंती आणि आमचे काका यांचाही वाढदिवस, त्यानंतर आमचे ज्येष्ठ आमचे बंधू दादा आणि म्हणजे आमच्या परिवारातील 2-3 वाढदिवस याच महिन्यात असतात. त्यानंतर माझा मित्रपरिवार, या सगळ्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि जयंती, उत्सव या सगळ्या व्हिडिओजपास या सगळ्या गोष्टींमधून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, याची म्हणजे आपण इथून काहीतरी शिकलं पाहिजे असं म्हणून इथे थांबतो. धन्यवाद.